नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आलेली आहे, त्यात 4 डॉक्युमेंट असणे अनिवार्य आहे. जर ते 4 डॉक्युमेंट असाल तर तुम्ही पात्र आहात फॉर्म भरण्याकरिता. तर ते 4 डॉक्युमेंट कोणते ते आता आपण बघणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं म्हणजे तर तुमचं आधार कार्ड असणं अनिवार्य आहे. दुसरं म्हणजे 15 वर्षाच्या महाराष्ट्रात राहण्याचा पुरावा पाहिजे. तर त्यात 5 डॉक्युमेंट दिलेले आहे. राशन कार्ड, तुमचं वोटर ID म्हणजे मतदान कार्ड, तुमची TC, तुमचा जन्मदाखला किंवा तुमची डोमासाईल सर्टिफिकेट. या 5पैकी तुम्ही कोणतंही एक डॉक्युमेंट देऊ शकता आणि 15 वर्षाचा पुरावा म्हणून दाखवू शकता. आता तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट बनवणं अनिवार्य नाही आहे. त्यानंतर आहे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखल्यामध्ये पण अट अशी ठेवलेली आहे, जर तुमच्याकडे पिवळा आणि केसरी रंगाचा राशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला बनवणंसुद्धा अनिवार्य नाही. जर ते 2 कार्ड असेल तर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट नाही बनवली तरी पण चालणार. त्यानंतर आहे हमीपत्र. त्या हमीपत्रात तुम्ही जे काही गव्हर्नमेंटच्या अटी शर्ती आहे की 2.5 लाखाच्या अंदर इन्कम पाहिजे आहे, तुमच्याकडे गाडी वगैरे नको, त्या सर्व अटी दिलेल्या राहील. त्यात तुम्हाला हमी द्यायची आहे, संपूर्ण माहिती बरोबर आहे म्हणून. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमचे 4 डॉक्युमेंट तयार करायचे आहे आणि लगेचच फॉर्म भरायचा आहे. आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.